जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तरच्या वतीने सहयोग नगरातील माता रमाई आंबेडकर बुद्ध विहाराच्या प्रांगणात बौद्ध महासभा शहर शाखेचे सरचिटणीस रमेश कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली समता सैनिक दलाचे एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. एक दिवसीय घेण्यात आलेल्या या प्रशिक्षणात पन्नासहूनही अधिक समता सैनिक दलाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी सहभाग नोंदवला असून प्रशिक्षणार्थ्यांना मेजर सुरेश गजभारे व आनंद जोंधळे यांनी प्रशिक्षण दिले. तसेच कुलदीप राक्षसमारे व सोपान शेळके यांनी प्रशिक्षित केलेल्या विद्यार्थ्यांनी या प्रशिक्षणात सहभाग नोंदवून चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर केली. याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभा नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष गणपत गायकवाड यांना समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, महिला मंडळाच्या अध्यक्षा जयाताई सूर्यवंशी, बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे साहेबराव गायकवाड, राजेश बिराडे व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी भिक्खू शीलरत्न थेरो यांनी दिलेल्या त्रिशरण पंचशीलने प्रशिक्षणाची सांगता झाली.
एक, दो, एक, एक, दो, एक, एक, दो, एक, एक, दो, एक,
सगळ्यांनी म्हणा मागे चला.
एक, एक, दो, एक, दो, एक, एक, दो, एक, एक, दो, एक, एक, दो, एक, एक, दो, एक.
एका आवाजात.
सर, लॉर्ड बुद्धाच्या वतीनं सर्वप्रथम या ठिकाणी समता सैनिक आपले आभार मानतो. आज सहयोगनगर नांदेड येथे समता सैनिक दलाचं एक एक दिवसाचं शिबिर, प्रशिक्षण शिबिर चालू आहे आणि या प्रशिक्षण शिबिरामध्ये आम्ही सर्व सैनिकांना त्याची शिस्त, कसं राहावं, त्यांनी कसं वागावं, समाजामध्ये कसं राहावं हे या ठिकाणी आम्ही त्यांना शिकवतो. आणि आपण बघतो की समाजामध्ये खूप अन्याय अत्याचार होत आहेत. या अन्याय अत्याचारासाठी त्यांनी कसं आपलं लोकांना त्यांचं आपलं सहकार्य जे लोक आहेत त्यांना कसं सहकार्य केलं पाहिजे. आपल्या समाजावर होणारे अत्याचार हे खूप वाढलेले आहेत असल्यामुळे त्यामुळे आपण सैनिकांनी त्यांना त्यांच्या पाठीशी राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. हे ह्या ठिकाणी आम्ही त्यांना शिकवतो. आणि जे नवीन सैनिक आम्ही या सैनिकामध्ये जे तरुण आहेत त्या तरुणांना सुद्धा आम्ही आवाहन करत आहोत, या समता सैन्य दलामध्ये जी की बाबासाहेब आंबेडकरांनी ही संस्था स्थापन केलेली, हे कोण्याही आर्या गर्या नत्तू कर्याची संस्था नसून ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही स्थापन केली संस्था आहे. आपल्याला माहीत आहे की आपण बाबासाहेब आंबेडकरांसोबत आपल्याला काम करण्याचा योग आला नाही, पण त्यांनी जे संस्था स्थापन केलेल्या आहेत त्या संस्थेमध्ये आपण जर काम केलं तर बाबासाहेब आंबेडकरांसोबत काम केलं असं आपल्याला वाटते. आपल्या मनाला, आपल्या जीवनाला सार्थक होईल. आणि आम्ही पुन्हा पुन्हा एकदा सर्व सैनिक यांना या समाजातल्या एक तरुणांना एक आवाहन करतो, या समता संघामध्ये आपण आलं पाहिजे आणि समाजावर होणारा अत्याचार आपण दूर केला पाहिजे, असं या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडून भावना व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध.
नमो बुद्धाय, जय भीम. मी रमेश राघुजी कोकरे, भारतीय बौद्ध महासभा शहर शाखेचा सरचिटणीस असून माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार सहयोगनगर नांदेड या ठिकाणी या ठि- स- समता सैनिक दलाचं जे प्रशिक्षण या ठिकाणी सुरेशजी गजभारे सर आणि तसेच जिल्हा शाखा आणि ब- तालुका शाखा आणि शहर शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. मोठ्या संख्येने या ठिकाणी सैनिक ब- या प्रशिक्षणामध्ये सहभागी झालेले आहेत. खऱ्या अर्थानं आमच्या सहयोगनगरसाठी ही गौरवाची गोष्ट आहे. ज्याही अशा चळवळीचे किंवा ज्या नवीन गोष्टीची जेव्हा सुरुवात होते तेव्हा त्याच्यासाठी नांदेडमधील सहयोगनगर जे आहे ते अग्रगण्य आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. सहयोगनगरमधील आमच्या अ, जयाताई सूर्यवंशी असतील, साहेबरावजी गायकवाड असतील, राजेशजी बिराडे असतील, हे आमचे जे काही आणि या ठिकाणचे जे ज्येष्ठ उपासक आहेत यांच्या माध्यमातून इथं नवीन नवीन आम्ही सुविधा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि विशेष करून आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून या प्रशिक्षणाच्या अ, माध्यमातून भारतीय बौद्ध महासभा जी आहे ती घराघरामध्ये पोहोचली पाहिजेत आणि आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या संघटनेचं कार्य जे आहे ते पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि नांदेड जिल्हा जो आहे तो पूर्णपणे आघाडीवर आहे. तेव्हा मी या ठिकाणच्या संपूर्ण तरुणांना या ठिकाणी आवाहन करतोय. जयभीम नगरचे तरुण या ठिकाणी आलेले आहेत, आंबेडकर नगरचे तरुण देखील आलेले आहेत, या ठिकाणी देगावचाळीचे तरुण आलेले आहेत आणि सहयोगनगरचे देखील तरुण आहेत. या सगळ्या तरुणांना आम्ही विनंती करतोय की केवळ ही चळवळ जी आहे ती ज्येष्ठ लोकांच्या खांद्यावर न ठेवता आपण देखील ते आता पुढे नेण्याचं काम करावं. बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं तेरा मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी ही चळवळ समता प्रस्थापित करण्यासाठी, समाजाला संरक्षण देण्यासाठी आणि समाजाला या ठिकाणी पुढे नेण्यासाठी स्थापन केलेली आहे. तेव्हा आपण हिरिरीनं सहभागी घेऊन ही चळवळ पुढे न्यावी एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.
मी समता सैनिक आनंद प्रभाकरराव जोंधळे, सेवानिवृत्त पी एस I, या ठिकाणी सहयोगनगर माता रमाई बुद्धविहार या ठिकाणी एक दिवसाचं शिबिर प्रशिक्षणार्थी आम्ही सर्व समता सैनिक दल एकूण तीस कर्मचारी व आमचे मेजर सुरेश गजबारजे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही सर्वांना परेड प्रशिक्षणार्थी सावधान विश्राम, लाठी लपेट, लाठी अ, लाठीचे प्रशिक्षण व सर्व संचलन त्यांना शिकलेले आहेत. बरेच समता सैनिक दल याच्यामध्ये आवर्जून येत आहेत, त्यांना आवड आहे. राहिलेल्या कामाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेच्या वतीने सर्व आम्हाला मुंबई येथून आदेशित केल्यामुळे आम्ही समता सैनिक दल वाढविण्याची तयारी ठेवत आहोत, करीत आहोत. सर्व मिळून एकत्रित काम करून भारतीय बौद्ध महासभा उत्तरच्या वतीने, सर्व जिल्हा शाखेच्या वतीने आम्ही हे काम चांगले एक पद्धतीने करीत आहोत. या ठिकाणी मी लॉर्ड बुद्धाचे आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.